Uran तालुक्यामध्ये गेल्या 6 दिवसांपासून मुले चोरणारी टोळी जी आहे ती आल्याचं म्हटलं जातंय. अशा प्रकारच्या काही घटना देखील घडलेल्या आहेत आणि या घटना ज्या आहेत या पोलिसांपर्यंत नागरिकांनी पोहोचवलेल्या आहेत. पोलीस या सर्व गोष्टींचा तपास करत असले तरी या संपूर्ण प्रकारांमधल्या जर मुली असतील किंवा मुलं असतील ज्यांना पळवण्याचा प्रयत्न केला गेला, हे जर बघितलं तर अल्पवयीन असल्याचं निदर्शनात येत आहे. त्यातूनच उरण तालुक्यामध्ये 107 CCTV हे नगर परिषदेच्या माध्यमातून लावण्यात आलेले आहेत, मात्र हे कार्यान्वित झालेले नाही आहेत. यामुळे कुठेतरी या CCTV मुळे जे गुन्हे घडतायत हे गुन्हे उघडकीस येतील, मात्र CCTV चालू नसल्यामुळे हे या गुन्ह्यांचा उकल करण्यासाठी कुठेतरी वेळ लागतोय. पण एकंदरीत बघितलं तर पोलीस पोलिसांचं काम करतायत, नागरिक नागरिकांचं काम करतायत. मात्र असं असताना सुद्धा मुले चोरी करण्यासाठी काही टोळ्या सक्रिय झाल्यात असं म्हटलं जातंय. एकंदरीत या सर्व प्रकाराबाबत जर माहिती घेतली तर अद्यापही अशा पद्धतीचा कुठलाच सुगावा लागलेला नाहीये किंवा कुठेच उघड झालेलं नाहीये की मुलं पळवणारी टोळी उरणमध्ये आहे आणि त्यांच्याकडून कुठे मुलं पळवली जात आहेत. मात्र पोलिसांनी या सर्व प्रकाराबाबत तपास केल्यानंतर सुद्धा जो काही बंदोबस्त आहे किंवा जी काही निगराणी ठेवणं गरजेचं आहे ते पोलिसांकडून केलं जातं आणि पोलिसांकडून एक आवाहन मात्र नक्की केलं जातंय की आपल्या मुलांकडे लक्ष द्या आणि अशा प्रकारची काही घटना असेल किंवा संशयित इसम असतील, संशयित गाडी असेल किंवा काही संशयित प्रकार असेल तर तात्काळ पोलिसांना कळवा, तेथील सामाजिक संघटना असतील त्यांना कळवा किंवा नेते असतील त्यांना कळवा आणि हे जे प्रकार आहेत हे पोलिसांसमोर घेऊन या आणि त्याच्यावर तात्काळ कारवाई केली जाईल आणि त्या कारवाई अंती जे कोणी अशा प्रकारचे कृत्य करत असतील किंवा या हेतून जे आलेले असतील त्यांना तिथेच रोखता येईल, त्यांना जेरबंद करता येईल आणि आपल्या मुलांना सुरक्षित करता येईल असं नागरिकांनी पोलिसांनी म्हटलेलं आहे. या सर्व प्रश्नावरती नागरिक काय म्हणतात या नागरिकांकडून आपण जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया.
या सगळ्या परिस्थितीवरती कोणी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. मुलगी जरी कुठे गेली तरी एक दिवस तरी तिची वाट बघा, कुठे गेली आहे काय चौकशी करा आणि मग सगळ्या गोष्टी करा. दुसरा विषय म्हणजे कोणाचे पावडर टाकले असा जो विषय होता, काही मुलं गुटखा वगैरे खातात आणि ते चोखतात, त्याच्यामुळे तो डोळ्यात वगैरे उडला जातो किंवा इतर काही उडलं जातं. तर कोणालाही दोषी ठरवू नका अगोदर, त्याची संपूर्ण चौकशी करा. चौकशी केल्यानंतरच पुढे त्याचं पाऊल टाका, अशी सगळ्यांना विनंती करतो.
जरी त्याच्या मागे जे काय असेल ते पोलीस प्रशासनाने थोडं लक्ष द्यायला पाहिजे आणि आपण नागरिक म्हणून पण जनजागृती करायला पाहिजे. आता इलेक्शनचा टाइम आलेला आहे म्हणून आपण थोडं त्याच्यामध्ये लक्ष थोडा फोकस करून द्यायला पाहिजे. जर आता इलेक्शन नसते पंचायत समिती झेडपी, तर आम्ही एक गाव म्हणून एक नागाव, केगाव आणि एक मातवलीमध्ये आपण एक कार्यक्रम जनजागृती ठेवणार होतो, जेणेकरून अल्पवयीन आपली जी मुलं आहेत त्यांच्यावरती थोडं लक्ष असलं पाहिजे. आणि पोलीस प्रशासनाला पण विनंती आहे की आपण जे काम करतो ते एकदम चांगलं काम करताय, पण अजून थोडं तुम्ही लक्ष देऊन इथे काम करायला पाहिजे. नागावातले पिरवाड बीच असेल, उरणचा केगावचा बीच असेल, दांडा बीच असेल, इथे तुम्ही थोडी चौकी किंवा तुम्ही पोलीस पाठवलेत आणि वेळोवेळी जर लक्ष दिलं तर त्याच्यामध्ये थोडं आपल्यामध्ये फायदा होईल की बाबा हे असे प्रकार कमी होतील आणि कशामुळे होतात त्याचा पण आपल्याला कळेल. आणि आपण एक जनजागृतीचा कार्यक्रम पण घ्यावा, जेणेकरून प्रत्येकाच्या घरामध्ये आपल्याला जनजागृती कशी करावी, आपल्या मुलांबद्दल कसं लक्ष द्यायचं त्याच्याबद्दल आपल्याला कळेल आणि जेणेकरून या घटना कमी होतील.
मला वाटतं उरणमध्ये हा जो प्रकार जो चाललेला आहे तो नशिली लोक जे आहेत गांजाचं सेवन करतात. मागच्या वेळेला शांतता कमिटीची मिटिंग झाली होती, त्या मिटिंगमध्ये प्रामुख्याने सगळ्यांनी अनेक मुद्दे उपस्थित केले होते. त्यामध्ये एक महत्वाचा मुद्दा मी उपस्थित केला होता तो म्हणजे उरणमध्ये चाललेला जो गांजाचा व्यापार आहे, चरस गांजा या जर सेवन करतात इथले जे मुलं, त्याला बळी पडून इथं हा प्रकार होता असा वाटतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो आपल्या उरण शहरामध्ये जे सीसीटीव्ही जे लावलेले आहेत, शासनामार्फत लावलेत की नगरपालिकेमार्फत लावलेत ते मला माहिती नाही, परंतु ते कार्यान्वित नाहीत. आणि ते जर कार्यान्वित असते तर मला वाटतं अशा गोष्टीला आळा पडला असता असं मला वाटतं. परंतु यामागची जी कारणं आहेत ती महत्वाची कारणं अशी आहेत की याला जबाबदार आपले पालक आहेत. पालक मुलांना बेजबाबदारपणे कुठेही सोडतात. लहान मुलगा असेल त्याला सांगतात तू कुठेही खेळायला जा, कुठेही कर, तर पालकांचंही लक्ष तेवढंच असणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि ह्या जर गोष्टी आपण अवलंबल्या तर ह्या घटना कमी होतील असं मला वाटतं.
गेली 5 ते 6 दिवस उरणमध्ये मुलं पकडणारी टोळी सक्रिय असल्याचं निदर्शनात येत आहे. अशा प्रकारच्या तक्रारी ज्या आहेत त्या पोलीस ठाण्यामध्ये येत आहेत आणि त्या अनुषंगाने पोलीस देखील तपासाला लागले आहेत. याच अनुषंगाने कालच्या दिवशी म्हणजे मंगळवारी नागाव ग्रामपंचायत हद्दीमध्ये एका मुलीला 2 मुलांनी पळवण्याची मोठी अफवा पसरली होती. त्यानंतर निष्पन्न झालेला प्रकार म्हणजे ती मुलगी स्वतःहून आपल्या मित्रांसोबत बाईकवरती गेली असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्याच नंतर त्याच दिवशी संध्याकाळी, बुधवारच्या संध्याकाळी एका मुलीच्या डोळ्यामध्ये पावडर टाकल्याची घटना घडली आणि त्यानंतर मोठा गोंधळ उडाला. पोलिसांसह इतर नागरिक आणि समाजसेवी संघटना असा बराचसा गोंधळ झाला आणि सर्वकडे हीच ही घटना आहे, ही घटना वाऱ्यासारखी पकडली. त्यानंतर पोलिसांनी तपास केल्यानंतर सीसीटीव्हीच्या आधारे ही 2 मुलं आहेत जी बाईकवरनं गेली आणि त्यांनी पावडर फेकली असं म्हटलं गेलं. ही मुलं जी आहेत ही मुलं ताब्यात घेण्यात आली आणि त्या मुलांच्या सांगण्यावरून ते बाईकवर जात असताना गुटखा मागे बसलेला मुलगा गुटखा खात होता आणि तो गुटख्याची जी पावडर आहे ती त्या मुलीच्या डोळ्यात गेली आणि त्यानंतर त्या मुलीला असा भास झाला की आपल्या डोळ्यामध्ये कोणीतरी पावडर टाकली आहे. एकंदरीत जर बघितलं तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टी अफवा पसरवण्यासारख्या होतात आणि त्यामुळे पोलिसांनी देखील या बाबतीत आवाहन केलं आहे की अशा गोष्टींवरती अफवांवरती विश्वास ठेवण्यापेक्षा जी माहिती मिळते त्या माहितीची खात्री करा आणि त्या खात्रीनुसारच ज्या गोष्टी असतील त्या पुढे न्या. त्या दरम्यान पोलिसांनी असे देखील आवाहन केलेलं आहे की अशा जर घटना घडत असतील तर पोलिसांना तात्काळ कळवा आणि पोलीस त्यावरती तात्काळ कारवाई करतील. आणि या म्हणूनच उरणमध्ये ज्या काही गोष्टी सुरू आहेत या गोष्टी नक्की काय आहेत या जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता या मागे मुले पळवणारी टोळी असल्याचं अजून काही निष्पन्न झालेलं नाही आहे. त्यामुळे नागरिकांनी अशा गोष्टींवर विश्वास ठेवण्यापेक्षा ज्या काही माहिती आपल्यापर्यंत येतात त्या फॉरवर्ड करण्याआधी त्या गोष्टींची खातरजमा करा आणि त्यानंतरच पुढे या गोष्टी आहेत या फॉरवर्ड करा आणि आपल्या मुलांची दक्षता घ्या, आपल्या मुलांकडे लक्ष द्या. आणि पोलिसांनी सुद्धा त्याचप्रमाणे आवाहन नागरिकांना जे आहे ते केलेलं आहे. नवराष्ट्रासाठी विरेश मोडखरकर, उरण, रायगड.